I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
मी सोलापूर माझा सोलापूर या संघटनेची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत पदाधिकारी निवडणे किंवा सोलापूरचा विकास म्हणजे आपण नेमकं काय केलं पाहिजे यासाठी चर्चा, एकमेकाचं बैठका अशा प्रकारच्या विविध माध्यमातून आम्ही आजपर्यंत काम केलेलं आहे. आणि दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ सोलापूरच्या संपूर्ण आराखडा लक्षात घेता किंवा सोलापूरचा विकास म्हणजे नेमकं काय, जो कोणी तो विकास करतच बघतो, मग विकास कसं का होईना, म्हणून सोलापूरचा बकास झालेला आहे. ते कसं झालं त्याच्यामध्ये न जाता आपण आपण काहीतरी स्वतः स्वतःसाठी करावं अशा प्रकारे लोकांना आवाहन करण्यात येणार आहे की लोक बकास झाल्यापेक्षा आपण आपण स्वतःहून स्वतः आपण आपलं काम करायचं आहे ही सोलापूरच्या विकासासाठी. शासनाच्या अनेक योजना आहेत, पण त्या योजना अंमलात आणणं सुद्धा कठीण असते किंवा आणू शकत नाही. सोलापूर हे एकेकाळी चांगलं होतं, पण आता बेकारी वाढलेली आहे. बेकाऱ्यासाठी आपण बेकाऱ्यांची मेळावा घेतो, सुशिक्षित बेकार, अशिक्षित बेकार, शेतकरी मेळावा घेतो. अशा प्रकारच्या सर्व लोकांना सामावून घेण्यासाठीचा प्रयत्न दोन महिन्यामध्ये गेला आणि आम्ही एक निर्णयापर्यंत आलेलो आहोत की मी सोलापूर माझ्या सोलापूरच्या माध्यमातून पाच फेब्रुवारीपासून जवळजवळ वीस फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक विभागाच्या शासकीय कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना त्यांच्या समस्याचे निवेदन देणार आहोत पंधरवडा. आणि त्यानंतर एकवीस फेब्रुवारी ते वीस मार्च असा एक महिना पूर्ण सोलापूरमध्ये एकशे सत्याहत्तर झोपडपट्ट्या आहेत शहरामध्ये, एक सत्याहत्तर झोपडपट्ट्यामध्ये दौरा करणार आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून पाहत आहोत आज सध्या ते जी बी एस काय तर व्हायरल यायला लागलं, अनेक रोग आले, लोक समाधान नाही आहे, आपण तिथं बसलं सुद्धा स्थिर नाही आहे आरोग्य बाबतीमध्ये. आणि इतर काय समस्या आहे, त्याचबरोबर झोपडपट्ट्यामध्ये मोकळ झोपडपट्ट्या मुक्त करतो म्हणून प्रधानमंत्री आवास योजना जवळजवळ प्रत्येक झोपडपट्ट्यामध्ये फॉर्म भरून घेण्यात आल्या. ते फॉर्म भरून गेले, फॉर्मचं काय झालं, मग फॉर्म पैसे महापालिका लाटली का किंवा लोकांपर्यंत गेले का, आहे त्या परिस्थिती आहे. आणि समस्या जो जोडत असताना तिथलं प्रत्येक झोपडपट्टीमध्ये एक समस्याबरोबर एक कार्यकर्ता जोडायचा आमचा हा संकल्प आहे. आणि यामध्ये पूर्णपणे आज माहिती आम्ही या ठिकाणी दिलेली आहे की ज्या आपल्याला याच्यामध्ये काय असं असेल काय विचार, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही बेकारांचं बेकारी नष्ट करण्याचा प्रयत्न सोलापूरमध्ये केल्याशिवाय राहणार नाही असा संकल्प घेतलेला आहे. कारण ते मी हे निवृत्त स्वागतम सुस्वागतम. आमच्या मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने आज घेण्यात येणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी ओळख करून देतो, हे आमचे जे एम शिकलगार, त्या ओळख करून द्या.
मी जे एम शिकलकर, मी सो सोलापूर माझे सोलापूर प- परिवर्तन विकास समितीच्या मध्ये सक्रियरित्या पदभार, वीज मंडळाचे प्रश्न, नागरिकांच्या सर्वसामान्य.
नाही, नुसतं नाव सांगा.
जे एम शिकलकर.
तो सांगितलं.
मी विठ्ठल कुराडकर. कुराडकर.
कुराडकर.
मी मी विश्वनाथ राठोड.
हे सगळं पदाधिकारी.
Maharashtra police news चोवीस साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन आतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.